पिंपरी चिंचवड शहरातील चिखली पोलीस स्टेशनमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. चौकशीसाठी बोलावण्यात आलेल्या एका संशयित आरोपीने टॉयलेट क्लिनिंगचं लिक्विड पिऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शरद रूपचंद चितडे, वय 35 वर्ष, असं आत्महत्या केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. 13 एप्रिलला तळवडे येथील माऊली हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी शरद रूपचंद चितडे याने गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. शरद चितडे आत्महत्या करत असताना त्याची पत्नी कांचन चितडे ही बेडवर बेशुद्ध अवस्थेत पोलिसांना आढळून आली. पुढे तिला उपचारासाठी वायसीएम रुग्णालयात पाठवल्यानंतर डॉक्टरांनी तिला गळा दाबून खून करण्यात आल्याची धक्कादायक माहिती पोलिसांना दिली. त्या अनुषंगाने चिखली पोलीस स्टेशन शरद चितडे याला चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं होतं. मात्र या प्रकरणात घाबरलेल्या शरद चितडे यांनी लघुशंका करण्याचा बनावा करून टॉयलेटमध्ये जाऊन टॉयलेट क्लिनिंग करण्याचे लिक्विड पिऊन आत्महत्या केली. शरद रूपचंद चितडे याने चिखली पोलीस स्टेशनच्या आवारात आत्महत्या केल्याने या प्रकरणात आता सीआयडी कडून तपास केला जाण्याची शक्यता आहे.